20 ऑगस्ट 2024 हा दिवस सिंहगड किल्ल्यावरील पर्यटकांसाठी एक सामान्य दिवस होता. पण त्याच दिवशी गौतम गायकवाड नावाचा एक तरुण अचानकच बेपत्ता झाला. त्याने सिंहगडाच्या कड्यावरून उडी मारली असावी अशी भीती व्यक्त केली जात होती. पण गौतमच्या शोधासाठी तातडीने मोठी मोहीम सुरू झाली. पोलीस, बचाव पथके, वन विभाग आणि NDRFच्या टीम्स दिवस रात्र गौतमला शोधत होत्या. संपूर्ण 5 दिवस शोध मोहीम सुरू झाली, पण गौतमचा काही पत्ता लागत नव्हता. त्याच्याच नंतर गौतम सिंहगडावरच तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ सापडला. तो पण जिवंत होता आणि सुरक्षितही. पण त्याने पोलिसांना जे काही सांगितले ते ऐकून सर्वांना धक्का बसला. गौतम म्हणाला की एका कुत्र्याला वाचवताना तो कड्यावरून खाली पडला आणि 5 दिवस तो जंगलातच राहिला, तेही उपाशी. पण गौतमच्या कथेवरून अनेकांना संशय आला. 5 दिवस जंगलात राहूनही त्याच्या चेहऱ्यावर कसलेही ओरखडे नव्हते. तो दाढी केलेला होता आणि त्याचे कपडेही व्यवस्थित होते. पोलिसांनाही त्याच्या बोलण्यात विसंगती जाणवली. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आले. गौतमने आपले कर्ज फेडण्यासाठी बेपत्ता होण्याचा बनाव रचला असावा असा पोलिसांना संशय आहे. पण खरी गोष्ट काय आहे? 5 दिवस तो नक्की कुठे होता? त्याचे मित्र यात सामील होते का नाही? हे सर्व प्रश्न आता गुलदस्त्यातही राहिले आहेत.